नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे अ, अद्रकीच्या प्लॉटवरती. तर अ, अद्रकीच्या प्लॉटवरती आपण याकरिता आलेलो आहे, सर्व शेतकरी मित्रांना आता खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. आता अद्रकीचे फुटवे अद्रकीचे फुटवे एक काही लोकांचे खूप कमी प्रमाणात आहे. तर याच कमी प्रमाणासाठी आपण अद्रकीचे जास्तीत जास्त फुटवे काढण्यासाठी मार्केटमध्ये नवीन प्रकारचं औषध आलेलं आहे. ते म्हणजे ड्रिपनुसार अ, सोडणं पडतं आपल्याला. एकरी एक किलो प्रमाण असं आहे त्याचे. ते औषध म्हणजे रामसंग कंपनीचे मॅजिक ड्रिप असे आहे. तर हा संपूर्ण प्लॉट मॅजिक ड्रिप सोडलेला आहे. तर अ, सर्वांना हे सांगणं आहे की आपण सर्वांनी पण मॅजिक ड्रिप हे वापरून पाहावं. तर अ, या प्लॉटचे मी तुम्हाला दाखवतो. या प्लॉ हे आपले मॅजिक ड्रिप रामसंग कंपनीचे आपण या प्लॉटला सोडलेलं आहे. तर या प्लॉटचे तुम्ही हे नवीन उगणारे फुटवे आणि हे जुने फुटवे खूप अ, दाट अ, हे आहे आणि हे नवीन निघणारे फुटवे हे सर्व हे बघा तुम्ही. तर अ, हा पूर्ण प्लॉट मॅजिक ड्रिप सोडले. मी तुम्हाला आता अद्रकीच्या फुटव्यासाठी, फुटव्याच्या वाढीसाठी व नवीन नवीन फुटवे यासाठी मी तुम्हाला आता मॅजिक ड्रिप हा कंटेंट सांगितलेला आहे. पण आता बऱ्याच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम आहे, बऱ्याच लोकांच्या अद्रकीला सड लागत आहे. तर या सडीसाठी पण अ, एक नवीन मार्केटमध्ये एक नवीन औषध आलेलं आहे. ते औषध मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगेल. तर तुम्ही तो पुढील व्हिडिओ नक्कीच बघा व या व्हिडिओला नक्कीच सर्वांनी लाईक करा. धन्यवाद.